हा माईक चालू आहे का? हा माईक चालू आहे का? आवाज येतोय का तुम्हाला? हे त्याच्याशी कोण आहे? तो माईक द्या, तो माईक द्या, तो माईक द्या. चला पुढे चला, हे गाडी घेऊन मला पाडू नका मग. पुढे चला. चला नरेश, पुढे पुढे चला गाडी घेऊन. एक मिनिट, आवाज येतोय का? हा कर हा कर मला. आता तोंडावर बंद ठेवा, मला बोलू द्या. मला गेले 4 दिवस झाले, मला गेले 8 दिवस झाले तुमची भेट घ्यायची आहे. मी पोलिसांना म्हणलं हे माझे घरचे लोक आहेत, हे काही करणार नाही, फक्त दुसऱ्या देशात बोलते असं बसवलेलं आहे. तुम्ही मला काही इजा करताल का कधी? तुमचा विश्वास आहे ना माझ्यावर? तुम्ही मला सांगितलं होतं ताई युनिटीला हकलून द्या, मी दिलं की नाही? युनिटीला मी बाहेर काढले. तुमचा पगार मी मंत्री झाल्याबरोबर वाढवला आणि तुमच्या तो नाही मिळाला, तुमच्या स्टेशनरीचा सुद्धा युनिटीकडनं अधिकार काढलेला, तर युनिटीलाच आपण हकलून दिलेलं आहे बाहेर. पण आता तुमच्या ज्या अटी आहेत त्या अटी 14व्या वित्त आयोगामध्ये बसवायच्या आहेत आपल्याला. मागच्या वेळी 13व्या वित्त आयोगातून हा संग्रामचा प्रयोग झाला आणि आता 14व्या वित्त आयोगातून केंद्र शासनाच्या गाईडलाईनला गृहीत धरून मी तुमच्या डेलिगेशनला भेटले होते. कोण कोण आले होते मला भेटायला? त्यांच्याशी माझी चर्चा झाली आणि मी त्यांना सांगितलं की तुम्हाला 15 जानेवारी पर्यंत तुमचे मी पूर्ण गाईडलाईन देणार आहे. आता तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या माझ्या समोर आहेत. तुमची मागणी आहे की आम्हाला तुम्ही VLE संबोधू नका, एवढी मागणी आहे की नाही तुमची?
ठीक आहे, मी तुम्हाला रिअली संबोधणार नाही. तुम्ही सर्व तरुण आहात, तुमच्यातले खूप मुलं हे आज अजूनही तिथे शिक्षण घेत आहेत, अजूनही स्वतःच करिअर घडवत आहेत. खाली बसा, नाही तर उभे राहा, शांत राहा, फक्त शांत राहा, तुम्ही शांत राहा, शांतच आहेत पोरं, इतके शांत आणि एवढे सुस्वभावी, एवढे चांगले ते वागायला, कशाला टेन्शन घेता. तुम्ही सांगितलं रिअली संबोधू नका, मी तुम्हाला रिअली संबोधणार नाही. तुमच्या ॲव्हरेज एज, तुम्ही लहान वयाची मुलं आहात, बरेच तुमच्यामधले आणखी पुढे करिअर घडवणार आहे. करिअर तुम्हाला शिकायचं आहे, पुढे मोठं व्हायचं आहे, कारण रिअली म्हणून किंवा त्या संगणक परिचालक म्हणूनच तुम्ही आयुष्यभर काम करणार नाही आहात. ही एक तुमची पायरी आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या तऱ्हेने वागवलं जावं, तुम्हाला शासनाकडनं तुमचे योग्य हक्क मिळावं याच्यासाठी मी कटिबद्ध आहे. त्या दिवशी जो काही प्रकार घडला त्याच्याविषयी मी खेद व्यक्त करते आणि मी स्वतः विधानसभेमध्ये निवेदन केलं. मी दवाखान्यापर्यंत आले, पण मला लक्षात आलं की तिथे राजकीय वेगवेगळ्या पक्षाचे लोक आले आणि ह्याला राजकीय रंग लागू नये म्हणून मी थोडे दिवस शांत बसले. या राजकारणामध्ये आज सत्तेमध्ये तुमच्यासारख्या तरुण मंडळींचं नेतृत्व मी पूर्ण महाराष्ट्रात करते आणि मला पूर्ण महाराष्ट्रामध्ये जात असताना तुमच्यासारखे हसरे उमेद असणारे चेहरे बघायचे आहेत. मला तुम्हाला कोणताही अन्याय मला करायचा नाही, उलट तुम्हाला जे न्याय होईल, तुम्हाला जे आवडणार आहे ते मला करायचंय, पण तुम्हालाही काम करावं लागेल, फुकट पैसे मिळणार नाही शासनाचे. ही आपल्या देशाची ताकद आहे. एवढे तरुण आपल्या देशामध्ये आणि यांनी जर आपलं काम फोकस केलं तर येणाऱ्या 20 वर्षामध्ये आपला देश महासत्ता बनल्याशिवाय राहणार नाही याचा मला विश्वास आहे. आणि म्हणून तुमच्या सर्व मागण्या समोर ठेवून माझ्या या सगळ्या तुम्ही संगणक परिचालक म्हणून असा किंवा VLE असो म्हणून जे संग्राम जन्म जे मी बघायले, बरं बरं संगणक परिचालक संग्राम या सगळ्यांना केंद्रबिंदू मानून संग्राम 2 डिझाईन मी करणार आहे आणि त्या 15 जानेवारीला त्याच्या गाईडलाईन जाहीर करण्यासाठी तुमच्या प्रत्येक जिल्ह्यातला एक प्रमुख तुम्ही नेमा, तुमचा एक प्रमुख नेमा, त्यांची बैठक घेऊन त्यांनी दिलेले मुद्दे त्या गाईडलाईन मध्ये आम्ही इन्क्लूड करू आणि मगच त्या गाईडलाईन इश्यू करून मगच GR काढू. तुम्हाला बाहेर ठेवून आम्ही कुठलाही GR काढणार नाही. तुम्ही एक जण बोला, एक जण कधीपर्यंत उठणार नाही? ऐकू द्या, ऐकू द्या.
माईक द्या, एक मिनिट, माईक द्या ना.
ए मुंडे, सांभाळला.
माईक द्या ना, माईक द्या ना.
अरे ऐकलंच नाही ना. हा इकडे इकडे, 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 इकडे.
माईक द्या, माईक.
तो पोरगा इकडे. फार जोरात आहे. काय म्हणणं आहे तुमचं?
माईक द्या.
अजून? हा? ग्रामपंचायतला नियुक्ती पाहिजे तुम्हाला. आणखी एक मागणी तुम्ही सांगा. बस, एक मागणी तुम्ही सांगा. आता दुसरी मागणी तुम्ही सांगा. कोणतरी उठा तिकडे, गॉगलवाला उठ. अरे आश्वासन देणारी पंकजा मुंडे नाहीये. पण राज्यामध्ये आणि देशामध्ये GR असे मोर्चात लिहिले जात नाही. तुम्ही काय म्हणता? तुमचं काय म्हणणं आहे? एक सेकंद, एक सेकंद. अरे पण तेरावी काय संपला होता. कशाला आवाज येतोय? हा तो माईक आहे ना. काय रे मुंडे, काय मागणी आहे तुझी?
सर्वांनी पहिल्यांदा खाली बसून घ्यायचंय. खाली बसून घ्या. सर्वांनी खाली बसून घ्या. एकाला मदत नाही, खाली बसून घ्या. सर्वांनी पहिल्यांदा खाली बसून घ्या. खाली बसून घ्या. सर्वांनी खाली बसून घ्या. या ठिकाणी आपल्या सर्वांच्या, ऐका, या ठिकाणी आपल्या सर्वांच्या भगिनी पंकजाताई मुंडे आलेल्या आहेत. त्याबद्दल पहिल्यांदा पंकजाताईचं टाळ्या वाजवून स्वागत करा.
कारण की आपली मागणी हे आपल्या न्याय आणि हक्कासाठी आहे, कुणाचं ऐकून नाही किंवा कुठल्या राजकीय पक्षाचा काही संबंध नाही. आणि ताईविषयी आपल्याकडे आपल्याला विश्वास आहे. भरपूरच बैठका झाल्या, त्यांनी कंपनीचा करार रद्द केलाय, स्टेशनरीचं कॉन्ट्रीब्युशन केलंय, पाठीमागील काळामध्ये तो विषय झालाय. पण ऐका, आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेच्या वतीनं मी ताईला आमच्या मागण्या सादर करतो की आमची तालुका, जिल्हा लेवल आणि राज्य लेवलवर चर्चा होऊन असं झालेलं आहे की येणाऱ्या संग्राम प्रकल्प 2 मध्ये आम्हाला BLE न संबोधता संगणक परिचालक म्हणून घ्यावा आणि निश्चित वेतन 15,000 रुपये आमच्या खात्यावर. आम्ही किती काम करू, काम 50 डिपार्टमेंटचे आमच्याकडे द्या, आम्ही ते 100% ऐकू. आणि दरवर्षी केंद्र सरकारचा महाराष्ट्र राज्याचा पुरस्कार तुमच्या हातामध्ये देऊ. आम्हाला निश्चित स्वरूपाचं वेतन आणि संगणक परिचालक म्हणून आपण घ्यावा एवढीच मी आपणास विनंती करतो.
या मागण्या याच्यावरच माझी परवा चर्चा झाली. तुमचे सगळे प्रतिनिधी माझ्याकडे आले होते, मी त्यांनाही हेच सांगितलं की 15 जानेवारीपर्यंत मी गाईडलाईन तुम्हाला देणार आहे आणि हेही सांगितलं की तुम्हाला ज्या मागण्या, आता तुम्ही जर असे बोलले तर संग्राम तू होईल का नाही इथून सुरुवात आहे. तुम्ही जर असं वागायला लागले तर ते बरोबर नाही. तुम्ही सगळे तरुण आहात, तुमचे घरचे तुमची वाट बघतायत, तुम्ही इथे स्वातंत्र्य, आपल्या स्वातंत्र्याचा लढा नाही, आपण आपल्या आपसात लढतोय. तुम्ही माझे आहात आणि मी तुमची आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की कुठलंही भीषण स्वरूप याला देऊ नका. तुमच्या या दोन प्रमुख मागण्या, या प्रमुख मागण्या मान्य होतील अशा प्रकारचाच GR मी काढेल. या तुमच्या मागण्यांना कुठेही डायव्हर्ट करणार नाही. तुम्हाला संगणक परिचालक म्हणायचंय, तुम्हाला VLE नाही म्हणायचंय, हे तर मी तुम्हाला आत्ताच तुमची मागणी मान्य केली आहे. तुम्हाला किती वेतन देता येईल, तुम्हाला जास्तीत जास्त कसा न्याय देता येईल याच्याबद्दल मी तुम्हाला न्याय मिळेल अशीच भूमिका घेणार आहे. मी मगाच सांगितलं की तुम्ही नाही म्हणलात त्या सगळ्या गोष्टी मी काढून टाकलेल्या आहेत त्याच्यात. पण हा प्रयोग फक्त 13 वित्त आयोगापुरताच निश्चित आहे.
आणि हा 14 वित्त आयोगात घेता येतो का नाही इथून सुरुवात आहे. आणि जर आपला प्रकल्पच चालला नाही तर आपल्या अधिकाराचा विषयच येत नाही. आधी तुम्ही युनिटीने अपॉइंट केलेले लोक होतात, आता सरकारकडे घेण्यासाठी किंवा आम्हाला शाश्वत नोकरी देण्यासाठी एवढ्या लोकांना अनेक प्रयोग आहेत. आज विविध क्षेत्रामध्ये अंगणवाडीचा मानधन असेल, विविध कंत्राटी कामगार असतील, विविध इंजिनियर असतील, RGPS असेल, अनेक ठिकाणी हाच विषय आहे. त्यामुळे या विषयामध्ये ते लोक तर 20-20 वर्ष सरकारी यंत्रणेमध्ये काम केलेले आहे. आपण तर आता मागच्या वेळी युनिटीचे एम्प्लॉई होतात, आता सरकारमध्ये घेण्याच्या संदर्भात धोरणात्मक निर्णय पंकजा मुंडे ग्रामविकास मंत्री एकटी घेऊ शकत नाही, मुख्यमंत्री GAD या सगळ्यांना मिळून घ्यावा लागणार आहे. पण तुम्हाला चांगला भविष्य रेखाटता येईल आणि तुम्हाला न्याय मिळेल हा निर्णय मी घेईल असा मी तुम्हाला शब्द देते. पण माझी तुम्हाला विनंती आहे, कारण कोणत्याही डेलिगेशनकडे जर मंत्री आले तर ते जर डेलिगेशन त्या डिपार्टमेंटचा मंत्री येऊन उठलं नाही तर त्याला सोल्युशन नाही. त्यामुळे तुम्हाला सोल्युशन काढण्यासाठी आता साथ देण्याची आवश्यकता आहे. तुम्ही तुमच्या घरापासून 8 दिवस झाले इथे आला, कोणीतरी काहीतरी प्रयोग केला, कोणी लाठीचार्ज झाला, कोणाचा गोंधळ झाला, कोणी काही पिऊन घेतलं, हे असे प्रयोग करू नका. तुम्ही तरुण आहात, तुम्ही देशाची उमेद आहात. अनेक दुःख आणि संकटातून माणूस जातो, मी सुद्धा गेले, म्हणून स्वतःचा जीव घालवायचा एवढा आपला जीव स्वस्त नाही. आपल्या आई वडिलांनी रक्ताचं पाणी करून आपल्याला वाढवलंय, त्यांचं भविष्य आणि त्यांचं म्हातारपण चांगलं करण्यासाठी आपल्याला कमवायचं, आपल्याला मोठं बनायचं. त्यामुळे माझी एवढीच विनंती आहे, तुम्ही शांत आणि वाम मार्गाने या माझ्या आश्वासनावर नाही, माझ्या आता मी तुम्हाला एवढ्या लोकांना जाहीर आश्वासन दिल्यावर तुम्ही चालू देणार का मला महाराष्ट्रात? मी तुम्हाला जे जाहीर आश्वासन देणार आहे त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा, नाहीतर संग्राम 2 हे कधीच अस्तित्वात येणार नाही आणि एवढ्या सगळ्या लोकांचं भविष्य हे कुठेतरी आपल्याला रेखाटता येणार नाही. त्यामुळे याच्यामध्ये आपण बसून निर्णय घ्यायची गरज आहे. तुम्हाला रिअली संबोधायचं नाही, आश्वासन मी दिलंय, जास्तीत जास्त वेतन तुम्हाला देऊ, जास्तीत जास्त तुम्हाला त्याच्यातनं आर्थिक मोबदला मिळेल आणि तुमच्या कामातनं परत एकदा नरेंद्र मोदींच्या हस्ते आम्हाला अवॉर्ड मिळेल, असं काम तुमच्याकडून करून घेण्याचाही माझी जबाबदारी आहे. पण हे जे पुढची भूमिका आहे, ही पुढची भूमिका आता मीच ग्रामविकास मंत्री, मी तुमच्यापर्यंत मागे आले, आत्ताही आले आणि मी मागे फक्त आश्वासन दिले नाही, हे माझ्यावर खोटा आरोप करू नका. तुम्हाला मी शब्द दिला होता युनिटी बाहेर फेकून देईन, मी फेकून दिली. मी तुम्हाला शब्द दिला होता की स्टेशनरीमध्ये होणारा भ्रष्टाचार थांबवण्यासाठी ते पैसे युनिटीकडनं काढून आपण सरकारी यंत्रणेमध्ये डिपॉझिट करून ठेवले. तुम्हाला माहिती आहे तुमचा पगार कुठून चालू आहे? 13वा वित्त आयोग हा मार्च मध्ये बंद झालेला आहे, आज डिसेंबर आहे, March, April, May, June, July, August, September हे आपण संग्राम चालवतोय, ते ते पैसे डिपॉझिट करून ठेवले त्याच्यावर चालवतोय. ही यंत्रणा चालवण्यासाठी 14 वित्त आयोगातून खर्च करण्याची केंद्र शासनाची परवानगी घेण्यापासूनचे प्रश्न आहे. त्याच्यासाठी मी 4 वेळा दिल्लीला जाऊन आले की माझे हे 28,000 मुलं रस्त्यावर येऊ नये, यांच्या हातात जे मिळणारे 4 पैसे ते कसे वाढावे, त्याच्यावर त्यांनी स्वतःचं भविष्य कसं मोठं करावं, ह्याच्यासाठी मी 4 वेळा दिल्लीला जाऊन आले. मी संग्राम 2 असा निर्णय घेणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हा सर्वांना केंद्रबिंदू करणार आहे. पण तुम्हाला विश्वास ठेवावा लागेल. एवढा असं नाही की आम्ही इथून उठणार नाही, आताच GR करा, हे शक्य आहे का शासनाच्या बाबतीमध्ये? हे शक्य नाही. पण माझा जो शब्द आहे, माझा जो शब्द आहे तो प्रमाण माना, नाही तर संग्राम दोनचं भवितव्य हे वेगळं असेल. मी तुम्हाला विनंती करते, मी तुमच्या सगळ्या मागण्या मान्य करेन असा शब्द मी तुम्हाला देते, पण तुम्हाला सुद्धा सन्मान ठेवायला पाहिजे. नवीन पिढीला सन्मान ठेवण्याची गणितं समजलीच पाहिजेत. तुम्हालाही सन्मान ठेवला पाहिजे. तुम्ही सुखाने घरी जा. ह्या दोन मागण्या मुंडेंनी प्रमुख मांडलेल्या आहेत. तो माझ्याच मतदारसंघातला आहे, त्याला मी बरोबर घेते आणि तुम्हाला सगळ्यांची मी बरोबर घेत लढते. त्यामुळे तुम्ही या मागण्यांचा तुमच्या मी पूर्ण सोडवणूक करणार आहे, या गोष्टीवर सन्मान करा. आई वडील घरी डोळ्यात प्राण आणून चातक्यासारखी वाट बघतायत. अनेक आई वडिलांचे मला फोन आले, अहो ते पोलीस मारायले, नको ती नोकरी जाऊ द्या, आमच्या लेकराला घरी पाठवा. ती चिंता त्यांना लागलेली आहे. तुमचं आयुष्य पूर्ण जायचंय, मी तुमचं आयुष्य घडवणार या संग्राममधनं हा शब्द तुम्हाला देते. मी आश्वासन देणार नाही, मी जे बोलले ते करून दाखवते. आणि त्याच्यामुळे मुंडे यांना आपापल्या घरी सुखरूप पोहोचवायची जबाबदारी तुझी. असं नुसतं लीडर नसतो. मुलांना काही झालं, उपाशी तपाशी, कुठे ऍक्सिडेंट काही, जे कोण जबाबदारी घेणार? तुम्ही त्यांना आपापल्या घरी पोहोचवा. तुम्ही सर्व माझ्यावर विश्वास असेल, जर तुमचा माझ्यावर विश्वास नसेल तर संग्राम तुम्ही रेखाटू शकणार नाही. तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर तुम्ही आज अतिशय विश्वासाने आनंदाने घरी जा. तुमच्या सगळ्या मागण्या पूर्ण करण्याची जबाबदारी माझी, एवढं मी आपल्याला सांगते. धन्यवाद.